अहिल्यानगर एमआयडीसी परिसरात महाराष्ट्र शासनाने प्रतिबंधित केलेला गुटखा आणि पान मसाला साठवून विक्री करणाऱ्या दोघांविरुद्ध स्थानिक गुन्हे शाखेनं शुक्रवारी एकतीस तारखेला कारवाई करून सुमारे चार लाख पाच हजार रुपयांचा मुद्देमाल जप्त केलाय. स्थानिक गुन्हे शाखेचे पोलीस निरीक्षक किरणकुमार कबाडी यांना गुप्त बातमीदारामार्फत माहिती मिळाली की बापू मच्छिंद्र कोतकर हा निंबळक उड्डाणपुलाजवळील रेणुका किराणा स्टोअर्स येथे गुटखा आणि पान मसाला विक्री करत आहे. त्यावर त्यांनी पोलीस उपनिरीक्षक अनंत सालगुडे यांच्या मार्गदर्शनाखाली पोलीस अंमलदार विष्णू भागवत, अतुल लोटके, राहुल द्वारके, भीमराज खरसे, भगवान थोरात आणि अर्जुन बडे यांच्या पथकाला तात्काळ छाप्यासाठी पाठविले. पथकानं छापा टाकला असता दुकानाच्या मागील शेडमध्ये बापू कोतकर हा प्लास्टिक पुड्यांमध्ये गुटखा भरत असल्याचं आढळलं. त्याच्या ताब्यातून राजश्री पान मसाला, विमल पान मसाला, व्ही वन तंबाखू, जीवन जर्दा आणि गोवा पान मसाला असा एकूण एक लाख त्र्याण्णव हजार पाचशे पंच्याऐंशी रुपये किमतीचा प्रतिबंधित माल मिळाला. यानंतर मिळालेल्या माहितीनुसार माऊली उर्फ ज्ञानेश्वर रमेश गायकवाड याच्या शेडवर छापा टाकला असता तेथे विमल, गोवा, जीवन आणि विवन ब्रँडचा पान मसाला आणि तंबाखू असा एकूण दोन लाख बारा हजार रुपये किमतीचा माल मिळून आला. दोघांच्या ताब्यातून मिळालेला एकूण चार लाख पाच हजार पाचशे पंच्याऐंशी रुपये किमतीचा गुटखा, पान मसाला जप्त करण्यात आला आहे. या प्रकरणी एमआयडीसी पोलीस ठाण्यात गुन्हा नोंदविण्यात आला असून पुढील तपास एमआयडीसी पोलीस करत आहेत. ही कारवाई पोलीस अधीक्षक सोमनाथ घारगे यांच्या मार्गदर्शनाखाली स्थानिक गुन्हे शाखेच्या पथकानं यशस्वीरित्या पार पाडली.